कार मंडळी, पसारा काढून जाम झालोय घर धुवून. मी आणि भैया ही तर झोपलीच होती फक्त. आता भेळ आणलेली, भेळ भत्ता खायला बघायचा का तुम्हाला? चलो फिर.
सगळ्या घरात पसाराच पसारा झालेला आहे. भेळ पण खायची तर चाललीत लगबग. भैयाने आणली भेळ. दिदी झोपली होती बघा. पाठीमागच्या आवारात पसारा, पुढं पसारा, घर धुवून काढले दोन्ही पण. किचन घेतलं होतं, त्याच्यामुळे सगळा पसारा किचनमध्ये ठेवला आहे मी. आणि बघा काही कॉटवर ठेवला आहे, मशनी रिकाम्या. आता पुढच्या दाराला पसारा सारा पसारा.
भेळ भत्ता.
तुम्ही असं केलंय का?
हे बघा, भेळ भत्ता खातो.
चौकून पसारा सारा घरात पसारा.
ही झोपातून उठली आहे ती.
भेळ हा म्हणतोय नाद करते का?
नात करते का? अगं बाया, नात करते का? भेळ भत्ता खा या. तोंडाला पाणी सुटलं का तुमच्या?
तुम्ही या भेळ खायला आमच्या संग.
हे बघा. हा, हा, हा. नाद नाही करायचा भेळ भत्त्याचा ना. आणि पसारा घरात तुडुंब पडलाय, बाहेर पसारा पडलाय सगळा. आता भेळ खातो आणि मग आवरायला सुरुवात करतो.